हा? कोण उडी मारते? कुत्र्यांना सांगतो बाबा त्याच्यावरून उडी मार. होईल ते त्याचं काम चालू आहे. तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये भराव टाकणं, रेल्वे लाईन टाकणं वगैरे चाललंय. त्याच्यानंतर बरेच लोक रेल्वेने जातील. आता सेवसचं स्टेशन असल्यामुळे इथनं दौंडला जायला मला वाटतं तासापेक्षा जास्त वेळ लागतो. आता माणूस 20-25 मिनिटात दौंडला पोहोचतो, एवढा चांगला रोड झाला. फक्त नीट सुरक्षित प्रवास करा. आता इथे डिवायडर टाकलेले, झाडं लावतोय, त्याच्या संदर्भातली झाडं ही चांगली असली पाहिजेत. आता स्मशानभूमी दफनभूमीच्या बद्दलचा पण उल्लेख झाला. शेवटी सगळ्या घटकाच्या करता अशा सुविधा लागतात, ती काळाची गरज आहे. इथं बसणाऱ्या प्रत्येकाला तो कुठल्या समाजामध्ये जन्माला आलाय त्याच्यावरनं काही समाजामध्ये अंत्यविधी करताना अग्नी देतात, काही समाजामध्ये त्या ठिकाणी दफन करतात, म्हणजे पुरतात. ही पद्धत आहे आणि त्याच्यामुळं त्याही घटकाच्या करता या सगळ्या सुविधा द्याव्या लागतात. तशा प्रकारचा प्रयत्न माझा स्वतःचा चाललेला आहे. ही पण बाब लक्षात घ्या. आत्ताच विजय बबन काळे यांच्यातर्फे पूरग्रस्तांच्या करता आज सुनेत्रा पवार खासदारांचा वाढदिवस आहे, त्यांच्या निमित्तानं 50,000 रुपये मदत निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधी करता धनादेश प्राप्त. कुठे धनादेश?